विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसच्या प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये डॉक्टर संजय बंग यांच्या वाढत्या कळकळीला वेग मिळत आहे. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत प्रभाग दोन ब मध्ये वातावरण तापले असून मतदारांचा कल डॉक्टर संजय बंग यांच्या दिशेने वाढताना दिसत आहे. स्थानिक समस्या, आरोग्यविषयक सेवा आणि नागरिकांशी ठेवलेला थेट संपर्क यामुळे त्यांच्या नावाला गेल्या काही दिवसात विशेष प्रतिसाद मिळत असल्याचे बोलले जात आहे. नागरिकांशी सातत्याने संवाद साधत प्रभागातील मूलभूत समस्यांवर उपाययोजना करण्याची भूमिका त्यांनी मांडल्याने तरुण आणि ज्येष्ठ मतदार त्यांच्याकडे सकारात्मक नजरेने पाहू लागल्याचे राजकीय चर्चेतून उघड झाले आहे. प्रचाराला वेग येत असताना प्रभाग दोन ब मध्ये स्पर्धा अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
आम्हाला तर वाटते धनुष्यबाणच आहे आपलं. कसं आम्ही कसं पहिल्यापासून त्याच्यात बंजारी लोक म्हणजे राठोड म्हटलं तर धनुष्यबाणच राहते ऑलरेडी पूर्ण समाजात आमचं, तर धनुष्यबाणच आहे.
नक्कीच या ठिकाणी जातीसाठी माती खातात असा एक म्हण आहे. त्याच पद्धतीने आपलो मनक्या म्हणजेच या म्हणीप्रमाणे सन्माननीय संजय राठोड यांच्यासाठी त्यांचा समाज हा अहोरात्र त्यांच्या पाठीशी उभा राहतो. या ठिकाणी आपले राठोड आहेत, ते कराटे मास्टर आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात नेमकं काय असं या निवडणुकीबद्दल वाटते.
ला धनुष्याला द्यायला पाहिजे. म्हणजे काहून सगळ्यांचं एवढं काम आणले भावानी भाऊनी पालकमंत्री असून गोरगरिबाचं सगळ्यांचा जातीवाद न पाहता चांगलं कामं करतात, त्यांना द्यायला पाहिजे धनुष्यबाणला.
संजय बंग यांना निवडून द्यायचे आहे. प्रचंड बहुमताने आम्ही सर्व मुलं, युवा आम्ही त्यांच्या मागे ताकदीने उभे आहे आणि त्यांना भरपूर अशा मतांनी निवडून देऊ आणि आमच्या प्रभागाचा विकास करू.
इलेक्शन चालू आहे, त्या इलेक्शनमध्ये शिवसेना ह्या पक्षाचं पारडं जड वाटत आहे, धनुष्यबाण. आणि दिग्रसचा जर विकास लागत असेल तर आपल्याला शिवसेना धनुष्यबाण हेच हे ह्या ह्या उमेदवारांना निवडून द्यावेच लागेल. खरा दिग्रसचा विकास होईल. अन्यथा आपण मागील पाच वर्ष पाहिलेले आहे, नगराध्यक्ष दुसरा यायचा, आमदार दुसरा यायचा, तर आपल्या दिग्रसचे काय हाल झालेले आहेत. कृपया या गोष्टीचं जनतेने लक्षात घ्यायला पाहिजे जनतेने, अशी माझी इच्छा आहे.
निश्चितच यांनी आता अभ्यासात्मक, मी अगोदरच म्हटलं की अभ्यासात्मक व्यक्तिमत्व आहे विजय इकडे यांचं, परंतु या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मध्ये विक्रम आतल आणि डॉक्टर संजय बंग आहेत, तर यामध्ये आपणास काय नेमकं काय वाटते, कुणाची म्हणजे पारडं जड वाटेल असं?
नाही नाही, पारडं जड वाटायचा विषयच नाही. लोकांनी निर्धार केलेला आहे की आपल्याला दिग्रसचा विकास करायचा आहे, त्याच्यामुळं डॉक्टर बंग साहेब हेच आमचे विजयी उमेदवार आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.